जीवंत सोडणार नाही म्हणत पती पत्नींवर झाडल्या गोळ्या, मोहोळ तालुक्यातील घटना. येवती रोपळे रस्त्यावर घडली थरारक घटना, हल्लेखोर फरार, महिलेची प्रकृती चिंताजनक. कळाला का माझा हिसका, तुला आता जिवंत सोडत नाही असं म्हणत 4 वर्षापूर्वी झालेल्या भांडणाचा राग मनात धरून येवती रोपळे रस्त्यावर पती पत्नीला पिस्तूलमधून गोळ्या झाडून ठार मारण्याचा प्रयत्न केल्याची घटना येवती तालुका मोहोळ येथे मंगळवारी दिनांक 8 एप्रिल रोजी दुपारी 11 वाजून 45 मिनिटांच्या सुमारास घडली आहे. शिवाजी कुंडलिक जाधव वय वर्ष 65 व सुरेखा शिवाजी जाधव वय वर्ष 60 राहणार येवती तालुका मोहोळ अशी गोळीबारात जखमी झालेल्या पती पत्नींची नावे आहेत. तर या प्रकरणी दशरथ केरू गायकवाड वय वर्ष 25 राहणार येवती तालुका मोहोळ याच्यावर मोहोळ पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आलाय. याबाबत मोहोळ पोलिसांकडून मिळालेल्या माहितीनुसार शिवाजी कुंडलिक जाधव व सुरेखा शिवाजी जाधव राहणार येवती हे पती पत्नी मंगळवारी एकादशी निमित्त पंढरपूरला विठ्ठलाच्या दर्शनासाठी गेले होते. ते दर्शन आटपून येवतीकडे येत असताना येवती रोपळे रस्त्यावर येवती गावच्या हद्दीत आले असता दशरथ गायकवाड यानं मोटारसायकलवरून येत कळाला का माझा हिसका, तुला आता जिवंत सोडत नाही असं म्हणून हातातील पिस्तुलातून पती पत्नींवर गोळ्या झाडून गंभीर जखमी करीत जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला. त्या हल्ल्यात ते दोघेही जखमी झाले. त्यांना तातडीनं पंढरपूर येथील खासगी रुग्णालयात उपचारासाठी नेण्यात आलं. यातील सुरेखा जाधव यांची प्रकृती चिंताजनक आहे. रात्री उशिरा सुरेखा जाधव यांना उपचारासाठी सोलापूरला हलवण्यात आलंय असं शिवाजी कुंडलिक जाधव यांनी दिलेल्या फिर्यादीत म्हटलंय. अधिक तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक किरण पाटील हे करीत आहेत. दरम्यान पोलिसांना घटनास्थळी स्थानिक गुन्हे शाखा, फॉरेन्सिक टीम, डॉग स्क्वॉड, ठसे तज्ज्ञांना पोलिसांनी पाचारण केलं होतं. तर पोलीस निरीक्षक हेमंत शेडगे, LCBचे पोलीस निरीक्षक सुरेश निंबाळकर, पंढरपूरचे पोलीस निरीक्षक तय्यब मुजावर, मोहोळ व पंढरपूर पोलीस ठाण्यातील पोलीस उपनिरीक्षक, पोलीस कर्मचारी हे घटनास्थळी उपस्थित होते.